कुणबी नोंदींसंदर्भातला न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल सादर करण्यात आलाय. निवृत्त न्यायमूर्ती शिंदेंनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे दुसरा आणि अखेरचा अहवाल सादर केला. आता मुख्यमंत्री आज सभागृहामध्ये हा अहवाल मांडणार आहेत. तर आता सरकारनं मराठा आरक्षणाचा कायदा पारित करावा अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात शिंदे समितीनं दिलेला दुसऱ्या टप्प्याचा अहवाल हा मंत्रिमंडळ समितीनं स्वीकारलाय. शिंदे समितीनं हा अहवाल दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या नागपूरमधल्या निवासस्थानी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये अहवाल स्वीकारण्यात आला. एकीकडे शिंदे समितीनं मराठा आरक्षणासंदर्भात दिलेला अहवाल मंत्रिमंडळ उपसमितीनं स्वीकारल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळ यांच्यात बंद दरवाजाआड बैठक पार पडली. सरसकट कुणबी नोंदींबाबत भुजबळांनी संशय व्यक्त केला आणि त्यामुळे या बैठकीमध्ये त्या अनुषंगानं काय चर्चा झाली याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मराठा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आरक्षण हे केंद्राच्या हातात असून त्यासाठी राज्यघटनेत दुरुस्ती करावी लागेल अशी प्रतिक्रिया सर्वपक्षीय खासदारांच्या बैठकीनंतर माजी खासदार संभाजी राजेंनी दिली आहे. या संदर्भात संसदेत आवाज उठवण्यासाठी खासदारांनी ठराव केल्याची माहिती राजेंनी दिली आहे.
आरक्षण दिलं सुद्धा ते टिकणारं आरक्षण.
सरसकट कुणबी दाखल्यांवरून सरकार आणि जरांगे पुन्हा आमनेसामने आले. सरसकट कुणबी दाखले देणं हे शक्य नाही असं विधान मंत्री गिरीश महाजन यांनी केलं. तर मुख्यमंत्र्यांनी पाठवलेल्या तज्ज्ञांनी लिहून दिलंय की सरसकट मराठा आरक्षण कायद्यामध्ये बसतं, शिंदेंनी त्यांचा शब्द पाळावा असं उत्तर मनोज जरांगेंनी दिलंय.
साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा दोन पाठवले होते, अजितदादांनी सुद्धा दोन पाठवले होते. त्यांचे आलेले मंत्री.
मनोज जरांगे पाटील यांची 23 डिसेंबरला बीडमध्ये सभा होणार आहे. जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम हा 24 डिसेंबरला संपणार आहे आणि त्यामुळे या सभेमध्ये जरांगे पाटील सरकारला काय इशारा देतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. आतापर्यंत सापडलेल्या कुणबी नोंदी या बोगस नाहीत असं सांगत गृहराज्यमंत्री शंभूराज देसाईंनी छगन भुजबळांचा आरोप खोडून काढलाय. भुजबळांना नोंदींवर आक्षेप असेल तर त्यांनी संबंधित विभागांना सूचना द्याव्यात आणि कागदपत्रांची तपासणी करावी असंही देसाईंनी सांगितलंय.
जास्त नोंदी सापडल्या म्हणजे बोगस आहेत. तर सुदैवानं याच्यात चुकीच्या.
मुख्यमंत्र्यांसारख्या जबाबदार व्यक्तीनं सांगितलेलं असल्यामुळे 24 तारखेपर्यंत मराठा आरक्षण मिळेल अशी अपेक्षा असल्याचं अशोक चव्हाण म्हणाले. तर मराठा आरक्षणासंदर्भात लोकसभेत चर्चा होणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर केंद्र सरकार म्हणजेच भाजपनं मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
सारख्या जबाबदारी व्यक्तीने सांगितलंय त्या अर्थी होईल असं अपेक्षा.
राज्य विधिमंडळ अधिवेशनाच्या 8व्या दिवशी विधानसभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज्य सरकारद्वारे शेतकऱ्यांना करण्यात आलेल्या मदतीची माहिती दिली. यावेळी धानासाठी अंदाजे 5 लाख शेतकऱ्यांना 20,000 रुपये प्रति हेक्टरी बोनस जाहीर करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री शिंदेंनी दिली.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 Taas.